नमस्कार मित्रांनो, आणि नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी चाललो आहे, आमचे एक जुने जे कस्टमर आहेत, ज्यांनी आमच्याकडून एक Doll house घेतलं होतं, म्हणजे त्यांच्या मुलीचा वाढदिवस होता, तर दुसऱ्या एका कस्टमरने त्यांना Doll house present दिला होता मुलीला. तर काय झालं, त्यांनी आज बघायला बोलवलं आहे, कारण काय झालं आहे, तो लहान मुलं असल्यामुळे ते वर चढून जरा हे केलं आहे, काय म्हणजे काय ते मोडलं आहे वाटतं. तर त्यांनी बघायला बोलवलं आहे, काय रिपेअर होईल का त्याच्यामध्ये, त्यासाठी बोलवलं आहे. आणि तशाच प्रकारे त्यांना एक ट्री हाऊस पाहिजे. तुम्हाला फोटो टाकतोय बाजूला बघा, एक ट्री हाऊस. आणि तसंच जे आम्ही Doll house बनवलं होतं त्याचा पण फोटो बाजूला टाकतोय बघा. तर हे दोन्ही Doll house आहे ते रिपेअर करायचं आहे, आणि जे ट्री हाऊस आहे तर त्यांना ते ट्री हाऊस द्यायचे एक प्रेझेंट म्हणून. मग बोलण्यासाठी जातोय आता, कारण त्यांनी भेटायला बोलवलं आहे, म्हणजे कसं काय बनवायचं काय करायचं त्यासाठी विचारपूस करण्यासाठी बोलवलं आहे. तर आम्ही जातोय आता, तर चला बघा व्हिडिओमध्ये. चल ग. तर मी आणि माझी मिसेस आम्ही दोघंजण चाललो आहेत. डबाला आम्ही दोघंजण जातो आहे, कारण मुलींना जायचं आहे क्लासला, त्यामुळे ते काय जाणार नाही, ते घरीच आहेत. तर आता आम्ही चाललो आहे, तर चला. हां, वरती काम चालू आहे ते काय. तर मित्रांनो आम्ही आलो त्यांच्या बिल्डिंगच्या खाली आलो आहे आता. तर मित्रांनो हा बघा, <laughs> आम्ही जो बनवलेला Doll house, तो तर काय झालं आहे, लहान मुलं असल्यामुळे तो वरती चढून ते बघा पूर्ण बघू शकता जरा तुटला आहे. आणि आता ते असं म्हणतायत की हाच पुट्टा वापरून काहीतरी तुमच्या मनाने काहीतरी करायचं आहे. तर आता बघतो काय बनवायचं. हा बघा, हा पूर्ण असा आहे. तर मित्रांनो मी जो Doll house बनवला होता, तर आता काय करायचं आहे की त्याच्यापासून आपल्याला म्हणजे त्याचाच तोच पुट्टा वापरून दुसरे Doll house बनवायचे आहेत छोटे छोटे. तर आता याच्यापासून छोटे Doll house बनवणार आहे असं, आणि त्यांना काय काय पाहिजे आहेत काही गोष्टी बनवून, म्हणजे घर डेकोरेशनसाठी. तर आता चाललंय बोलणं की अजून काय बनवायचं. तुम्हाला एक मी दाखवतो एक वस्तू, म्हणजे हाताने बनवलेली आहे. एकच मिनिट, हे बघा, जे आपण केक कापतो, केकच्या खाली जो स्टँड असतो तो पुट्टा आहे. त्या पुट्ट्यावरती चित्र काढून त्याला रंग लावलेला आहे आणि त्याच्यावरती काची भेटतात बाजारामध्ये, ते लावून मस्तपैकी चित्र तयार केलेलं आहे. एकच मिनिट बघू शकता.
घेतला. तर मित्रांनो, आता निघालो घरी. उद्या जाऊन ते Doll house आहे ते कटरने कट करून वेगळं वेगळं करून घेणार पार्ट आणि मग ते घरी आणून ते त्याचा छोटे Doll house बनवायचे ते आता, कारण एवढं मोठं न्यायचं म्हटलं तर गाडी न्यावं लागेल. त्यासाठी पहिल्यांदा घरी आणणार आणि कट करणार.
तो बघत चाललाय कधी.
तर आता घरी जातो आहे, उद्या यावं लागेल. मित्रांनो, येता येता मेथी घेतली आहे, कारण मेथीची भाजी खायची आहे.
टिकली.
तर मित्रांनो, आता आलो आहे, थोडा पोचणार घरी. तर मित्रांनो, उद्या जाऊन ते कटिंग करणार आहे आणि घेऊन येणार, नंतर ते बनवायला चालू करणार आहे. तर आजचा हा vlog कसा वाटला हे नक्की सांगा आणि जे मी Doll house आणि ट्रे हाऊस बनवते ते पण कसे वाटले हे पण नक्की सांगा. आणि भेटूया पुढच्या vlogमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, thank you.